सातारच्या जनतेने ज्या पद्धतीने मला निवडून दिलं त्याबद्दल मी पूर्णपणे असमाधानी आहे. लोक केवळ पैसे घेतात आणि मत देतात. पैसे जर घेणार असतील तर त्याला काय अर्थ आहे? माझं मताधिक्य हे मला मोठ्या प्रमाणावर अपेक्षित होतं, ते अपेक्षित मला मिळालेलं नाही. मी याबाबत सविस्तर एक दोन दिवसात बोलेन, असे मत खा.उदयनराजे भोसले यांनी निवडून आल्यानंतर पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
हे आता प्रतिक्रिया देणं म्हणजे थोडासा अंदाज घेतो आणि मग प्रतिक्रिया देतो.
आता काय अंदाज घ्यायचा राहिला महाराज साहेब? कशाचा अंदाज घ्यायचा राहिला?
नाही, एवढंच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला, तुम्ही काय कमवलं, असा एक विचार येतो. निवडणूक ठीक आहे, जिंकली, ओके, पण त्यामुळे मी आज नाही, थोडस मला वेळ द्या, मुभा द्या, उद्या परवा उद्या संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला सांगतो.
नक्की. तुम्ही आज जरा थोडस जाणवलं म्हणजे मंदिरात तुमच्या डोळ्यात पाणी आलं, वहिनी साहेब तुमच्या शेजारी होत्या, भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात.
आज भावनिक झाला महाराज साहेब तुम्ही जरा.
त्याचं नेमकं कारण काय?
लोक कशाकडे बघून मतं देतात हेच कळत नाही. तर पैसेच पाहिजे असते तर पैसेच कमवू ना मग. शिव्या द्यायच्या, शिव्या देऊ, भ्रष्टाचार करायचा भ्रष्टाचार करू ना. नीट नीटकं आपण वागतो. झालं अशी की चिटुरकी जर पोच पावती मिळत असेल म्हणजे म्हणजे ठीक आहे.
म्हणजे जे मताधिक्य आपल्याला आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते satisfied, you are not satisfied in that?
Obviously not.
Maharaj साहेब, पराभवाचा वचपा काढला का तुम्ही? मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपा एक
वचपा बिचवा मी कोणाच्या काढत नाही. फक्त एकच आहे की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत. 3 महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो, दाखवा एक कोणी, कोणी पण दाखवा की तो 3 महिन्यात राजीनामा दिला. मी पहिले 3 महिने का मला पटत नाही म्हणजे पटत नाही. कोणी पण असो. नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते. आज कोण कोण आमदार असते, जे आज आहेत ते नसते, हे नाही ते. पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे.